आताच्या घडीची मोठी बातमी, माजी खासदार निलेश राणे यांच्या गाडीवर चिपळुणात आमदार भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर दगडफेक करण्यात आली. त्यामुळे चिपळुणात जोरदार राडा झाला असून राणे आणि जाधव यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. या राड्यामुळे जमलेला जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा मारा केला. या घटनेनं कोकणात राजकीय राडा सुरू झालाय. भास्कर जाधव यांनी अलीकडेच उद्धव ठाकरे यांच्या कणकवली दौऱ्याप्रसंगी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वर टीका केली होती. त्यामुळे संतापलेले माजी खासदार निलेश राणे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि भास्कर जाधव यांच्यावर जहरी टीका केली. त्यांचा समाचार घेण्यासाठी आपण त्यांच्या मतदारसंघातच सभा घेऊ आणि तिथंच बोलू असा निलेश राणेंनी इशारा दिला होता. गेल्या दोन तीन दिवसात आमदार भास्कर जाधव यांनी आपल्याला धमक्या येत असल्याचं विधान केलंय. त्यामुळे संतापलेल्या जाधव समर्थक कार्यकर्त्यांनी बुधवारी चिपळूण पोलिसांना निवेदन देत निलेश राणे यांची सभा रद्द करण्याची मागणी केली होती. शुक्रवारी दुपारी निलेश राणे गुहागरकडे जाण्यासाठी निघाले होते. पाच ते साडेपाच वाजण्याच्या दरम्यान निलेश राणे यांच्या गाडीसह सर्व ताफा आमदार जाधव यांच्या चिपळुणातील कार्यालयासमोरून जात असताना अचानक त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली. त्यामुळे एकच गोंधळ उडालाय. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेत. याची पुसटशी कल्पना पोलिसांना होती. याची दखल घेत पोलीस तयार होते. मोठा जमाव जमताच पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. या दगडफेकीत आणि धावपळीत सात ते आठ कार्यकर्ते जखमी झाल्याची माहिती मिळते. दरम्यान आता चिपळूणमधील वातावरण तंग बनलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.